Darwha शहरातील अंबिकानगर येथे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते सम्राट अशोक बौद्ध विहाराची पायाभरणी, त्याचप्रमाणे पंचशील नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण. दारव्हा शहरातील अंबिकानगर या ठिकाणी पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते सम्राट अशोक बौद्ध विहारच्या नवीन वास्तूची पायाभरणी दिनांक तीन फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजता दरम्यान करण्यात आली. त्याचप्रमाणे पंचशील नगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरणसुद्धा नामदार संजय राठोड यांच्या हस्ते दिनांक तीन फेब्रुवारीला सायंकाळी साडेसात वाजता दरम्यान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या औचित्य साधून आनंद शिंदे यांच्या भीमगीताचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम या ठिकाणी रात्री आठ वाजता दरम्यान आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला शहरासह तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या कार्यक्रमाला दारव्हा उपविभागीय अधिकारी संजय खडसे, गटविकास अधिकारी राजीव शिंदे, तहसीलदार विठ्ठल कुमरे, मुख्याधिकारी नगर परिषद विठ्ठल केदारे, शिवसेना जिल्हा प्रमुख श्रीधर काका मोहोळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा यवतमाळ श्री कालिंदाताई पवार, दारव्हा तालुका शिवसेना प्रमुख मनोज सिंगी, शहर प्रमुख राजू दुधे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिकांची तसेच नागरिकांची या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.